मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. विश्वास को ऑपरेटिव्ह बँकेच्या बाराव्या शाखेचे सातपूर कॉलनीमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नववर्षदिनी शानदार उद्घाटन. गेल्या सव्वीस वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासाची परंपरा जपणाऱ्या आणि महाराष्ट्रातील सहकारी बँकांमध्ये अग्रणी स्थान मिळवणाऱ्या विश्वास कोऑपरेटिव्ह बँकेच्या बाराव्या शाखेचे उद्घाटन दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बँकेचे संस्थापक चेअरमन श्री विश्वास ठाकूर यांच्या हस्ते झाले. सातपूर कॉलनीतील आनंद छाया स्टॉप येथे विश्वास बँकेची बारावी शाखा सुरू झाली आहे. ग्राहकाभिमुख सेवा आणि पारदर्शकता या मूल्यांच्या आधारावर असलेल्या विश्वास कोऑपरेटिव्ह बँकेची सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापना झाली. ग्राहकांचा विश्वास संपादन करीत या बँकेने सव्वीस वर्षांमध्ये बारा शाखांची स्थापना करून आपली घोडदौड सुरू ठेवली आहे. कल्पक संचालक मंडळ आणि परिश्रमपूर्वक सेवा देणारे अधिकारी कर्मचारी यामुळे विश्वास बँक सातपूरच्या कामगार वसाहतीसाठी आणि ग्राहकांसाठी विश्वासाची आर्थिक वाहिनी ठरणार आहे. या उद्घाटन प्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष श्री अजित मोडक, ज्येष्ठ संचालक श्री विलास हावरे, डॉक्टर चंद्रकांत संकलेचा, डॉक्टर सुभाष पवार, श्री विजय लगड, कैलास पाटील, संचालिका सौ मंगल कमोत, बँकेचे माजी संचालक डॉक्टर कैलास कमोत, सहमुख्य कार्यकारी अधिकारी सौ सारिका देशपांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रमेश बागुल आणि बँकेचे अधिकारी, कर्मचारी, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी विजय विश्वनाथ हिरे, अ, विश्वास कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, नाशिक. अ, आपली विश्वास बँकेची ही बारावी शाखा अ, आनंद छाया बस स्टॉप, साई सर्कलजवळ, अ, महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनी, सातपूर, नाशिक हे सात आपल्या सेवेसाठी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. Saving account, current account, R D account, deposits, loans, यात सोने तारण कर्ज, हाऊसिंग लोन, वाहन कर्ज, टर्म लोन, पर्सनल लोन या सर्व प्रकारची अशी अ, कर्ज प्रकरण आपल्याकडे चालू आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय अ, बँकेचे संस्थापक अध्यक्ष विश्वास ठाकूर सर अ, यांच्या हस्ते अ, शाखेची अ, पूजा करून शाखा अ, शाखेचे अ, व्यवहार सुरू करण्यात आलेले आहेत.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.